कष्टकरी हातांना आता हक्काच्या घरासह रोजगार मिळवून देण्याचा निर्धार माजी आमदार नरसय्या आडम यांनी व्यक्त केला.
सोलापुरातील लढाऊ महिला कामगारांनी आपल्या हक्काचं घर मिळावं म्हणून गेल्या 10 वर्षापासून अविरत संघर्ष केला. वेळप्रसंगी लाठ्या काठ्या, धरणे आंदोलन, मोर्चा, घेराव, तुरुंगवास भोगले. त्याचीच फलश्रुती म्हणून दस्तूरखुद्द पंतप्रधानांच्या हस्ते हक्काचं घर मिळालं. परंतु देशात सत्तांतर झाल्यापासून मोठ्या प्रमाणात बेरोजगारी वाढली आहे. या श्रमणाऱ्या हातांना महिला सक्षमीकरण आणि सबलीकरणासाठी केंद्र सरकारच्या विविध योजनांच्या आणि धोरणांच्या माध्यमातून अल्पसंख्याक महिलांना रोजगार मिळवून देण्याचा निर्धार ज्येष्ठ कामगार नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी केला.
82 लोग पूरे पैसे भरकर चाबी लेकर गए और वहां रह रहे. अब बैंक का हफ्ता सबसे बड़ा सवाल, तुम्हारे जिंदगी से जुड़ा हुआ सवाल कि जब ये स्कीम बना था तब इसकी सब्सिडी 4.5 लाख. उस वक्त कई लोग आड़े आए, 14 साल तक कोई इसको तवज्जो किया नहीं.
हुतात्मा कुर्बान हुसेन अल्पसंख्याक महिला विडी कामगार सहकारी गृहनिर्माण संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा संस्थेच्या अध्यक्ष माजी नगरसेविका कॉम्रेड नलिनी कलबुर्गी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी आडम मास्तर बोलत होते.